पंधरा ऑगस्टला बांधकाम उपविभाग कार्यालय दोडामार्गच्या नूतन इमारतीचा लोकार्पण करणार, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सावंतवाडी विधानसभा उपाध्यक्ष रविकिरण गवस यांनी बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता बांधकाम कार्यालय द्वारामध्ये माहिती दिली आहे. काय म्हणाले गवस, पाहूया.
राष्ट्रवादी पुन्हा ही टॅगलाईन घेऊन अ, कार्यरत असणारे आम्ही सामान्य कार्यकर्ते. दोडामार्ग तालुक्यामध्ये बरीच कामं अशी आहेत की जी बांधकाम पूर्ण झालेली आहेत, पण उद्घाटनावेळी व्यतिरिक्त म्हणजे नेते मंडळींचं म्हणा किंवा पालकमंत्र्यांचा टाईम मिळत नाही आहे. सहा सहा महिन्यांना, चार चार महिने टाईम मिळत नाही म्हणतायत आणि म्हणून ही अ, चांगल्या प- परिस्थितीत कामं केलेली आहेत आणि अशीच ओस पडलेली आहे. याचा लाभ कधी घ्यावा जनतेने? पंधरा ऑगस्टला आम्हाला समजतं की ते अजूनपर्यंत ओपनिंग होत नाही आहे. पंधरा ऑगस्ट ती दोन दिवसानंतर अजूनही इथं काही हालचाल नाही आहे. आज आम्ही पूर्णपणे अ, आतून बघितलं तर पूर्णपणे बांधकाम पूर्ण झालेलं आहे. सामान्य जनतेच्या खिशा- खिशातला पैसा आहे हा आणि जर एखाद्याचं टाईम मिळत नाही आहे म्हणून जर हे बांधकाम ओपनिंगसाठी जर थांबत असेल तर पंधरा ऑगस्टला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते आणि आम्ही सगळे मिळून पंधरा ऑगस्टला याचं ओपनिंग करतोय. तर सर्वांना जाहीर अ, हे असेल, निवेदन असेल की सर जे कोण मंडळ असतील सर्वांनी त्याविषयी उपस्थित राहावे.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.